दहा महिन्याच्या रडणाऱ्या चिमुकल्याला कुशीत घेतलं आणि पंकजांनी गोंजारताच बाळ अगदी शांत झालं. पंकजा मुंडे आणि गोंडस बाळाचा तो क्षण. बीड जिल्हा पत्रकार संघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पालक आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रम सुरू असताना उपस्थितांमध्ये असलेल्या एका दहा महिन्याच्या गोंडस बाळाकडे पंकजा मुंडे यांची नजर गेली. बाळ रडत असल्याचं पाहता त्यांनी तात्काळ बाळाला आपल्या कुशीत घेतलं. प्रेमाने गोंजारताच बाळ शांत झालं. तब्बल चार मिनिटे पंकजा मुंडे आणि ते बाळ एकमेकात रमले होते. हा देखणा प्रसंग पाहून उपस्थित नागरिक भारावून गेले. पंकजा मुंडे यांनी बाळावरील लळा आणि मायेचा आविष्कार पाहून सगळ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला. नेत्या म्हणून कठोर निर्णय घेणाऱ्या पंकजा मुंडेंचा हा प्रेमळ आणि भावनिक पैलू उपस्थितांसाठी संस्मरणीय ठरला. Bureau report, S B N Marathi, Beed.